माझे नाव Shubham Sachin Narwade, B M C C college, Pune, इयत्ता अकरावी, गाव खंडाळे, रांजणगाव गणपती शेजारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. विषय भारतीय संविधान. दलितांची ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांची ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण या देशाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाबाहेर बसून सुद्धा या देशाचे संविधान लिहून गेले. होय मित्रांनो, मी त्याच महामानवाविषयी बोलत आहे ज्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जसे त्यांनी काम केले, तसेच त्यांनी त्यांचे काम न थांबवता पुढेही चालू ठेवले आणि भारतीय संविधान लिहून पूर्ण केले. स्वातंत्र्यपूर्व काळातील भारत जातीच्या विळख्यात अडकून पडलेला होता. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडला होता. या देशाला त्या परिस्थितीतून बाहेर काढून प्रगतीच्या वाटेला लावण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना झाली आणि याच मसुदा समितीने पुढे जाऊन तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अविरतपणे मेहनत करून, कष्ट करून भारतीय संविधान लिहून पूर्ण केले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान म्हणून ओळखले जाते. तसेच भारतीय संविधानाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे संविधान पूर्णपणे हस्तलिखित आहे. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ही तारीख भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिली गेली, कारण याच दिवशी भारतीय संविधान लिहून पूर्ण झाले. त्यामुळेच आपण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा करतो. पुढे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंगीकृत करून या संविधानानुसार भारताचा राज्यकारभार होण्यास सुरुवात झाली. भारतीय संविधानाची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. या शब्दांमधूनच आपल्याला खूप काही गोष्टी समजतात. तसेच एकता, समानता आणि बंधुता या मूल्यांची ओळख भारतीय संविधानाने आपल्याला करून दिली. भारतीय संविधान जसे प्रत्येक नागरिकाला त्याच्या हक्कांची जाणीव करून देते, तसेच एक कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष आणि जबाबदार भारताचा नागरिक कसं बनावं हेही भारतीय संविधान प्रत्येकाला शिकवते. भारतीय संविधान हे एक प्रवाही आहे, कारण हे लिखित स्वरूपात जरी असले तरी या संविधानामध्ये बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. संसद समाजाच्या समस्या, लोकांच्या सर्व समस्या लक्षात घेऊन त्यानुसार स- संविधानामध्ये बदल करत असते. पण तरीही संविधान आपण आजही अंगीकृत केलं आहे का, हा प्रश्न आम्हाला आजही पडतो. कारण बऱ्याच ठिकाणी अजूनही समानता हे मूल्य विचारात घेतले जात नाही. अजूनही जाती धर्मामध्ये भेदभाव केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाखाली सुद्धा अजूनही कित्येक लोक जाती धर्मामध्ये भेदभाव करत असतात. पण सत्य परिस्थिती ही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराजांना मी माझं प्रेरणास्थान मानतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचे जरी चरित्र आपण वाचले, ऐकले, तर त्यातून आपल्याला एकच गोष्ट कळेल की त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात कधीही भेदभाव केला नाही, जाती धर्मामध्ये कधीही भेदभाव केला नाही. पण आज आपण त्यांच्याच नावाखाली भेदभाव करत राहतो. हे खरं तर चुकीचं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे ज्या दिवशी थांबेल त्या दिवशी भारताला जागतिक महासत्ता बनण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. तसेच भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व महावीरांना, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले आयुष्य वेचले, ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले बलिदान दिले, अशा सर्व महावीरांना मी प्रणाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.